नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत करत आहे. हे बघा मंडळी, मी आज आपल्याला कोलंबी सुकं करून दाखवणार आहे. ती पण कांद्याची पात वापरून, कांदा वापरून कोलंबी सुकं करून दाखवणार आहे. चला तर पाहूया. ही कोलंबी मी स्वच्छ व्यवस्थित साफ करून धुवून घेतली आहे. आता मी ही कोलंबी सुकं करायला घेते. हे बघा, पॅनमध्ये छान असं आपलं तेल तापलं आहे. आता आपण त्यामध्ये पहिलं हे आलं लस आलं मी चेचून घेतलं आहे आणि लसूण मी किसून घेतलं आहे. आलं लसूणची पेस्ट नाही घेतली आहे. हे असं करून घेतलं ना छान अशी चव येते कोलंबीला अजून, त्यामुळे मी हे असं करून घेतलं आहे. हे बघा, आता हे थोडंसं तेलामध्ये आपण परतवून घेऊया, मग कांदा घालून घेऊया. हे बघा, हे आता व्यवस्थित असं आपल्याला हवं तसं व्यवस्थित भाजला गेला आहे. आता आपण ह्यामध्ये बारीक गॅस करून कांदा घालून घेऊया. मी कांद्याच्या पातीचा कांदा आणि आपला सुका कांदा असा कांदा घेतला आहे बारीक करून. तर हा आपण व्यवस्थित गॅस फास्ट करून मग परतून थोडा नरम होऊ देऊया. हे बघा, कांदा असा छान असा नरम झाला आहे, व्यवस्थित भाजला गेला. आता आपल्याला ह्यामध्ये टमाटर घालून घ्यायचे. हे बघा, हे मी टोमॅटो घालून घेते आणि छान असं परतून घेते. टमाटर आता मी थोडा बारीक गॅस करून मंद आचीवरती नरम होऊ देणार. झाकण मारून ठेवणार थोडा दोन मिनटं. हे बघा, कांदा थोडा टोमॅटो थोडा नरम होत आलाय. तर ह्यामध्ये ही बघा, मी कढीपत्ता थोडी बारीक करून अशी घेतली हाताने कुटून, ती घालणार. आधी आधी नाही घालणार ह्यामध्ये, नंतर घातली तर थोडा सुगंध उतरतो कोथिंबीरचा. आणि आता मसाले घालून घेणार. हे बघा, प्रथम हळद घालून घेणार, मग लाल तिखट मसाला, मालवणी मसाला, गरम मसाला आणि थोडा चिकन मसाला पण थोडा घालून घेणार. आणि छान हे मसाले परतून घेणार.
हे बघा, छान मसाले घालून आपण आता परतून घेतलंय. पुन्हा थोडा दोन मिनटं झाकण मारून शिजू देणार ह्या मसाल्यामध्ये कांदा वगैरे. हे बघा, छान असं आपलं हे कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित मसाले आपले शिजले गेले, एकजीव झाले. आता आपण ह्यामध्ये कोलंबी घालून घेऊया. कोलंबी घालून छान असं परतून घेऊया. आता ही छान मी अशी भाजी परतून घेते कोलंबीची. छान अशी आपण ही परतून घेतली आहे. हे बघा, हा कांद्याजवळचा कांद्याची पात असते ना, ती यामध्ये घालून मी परतवून घेणार. अशा प्रकारे कोलंबी सुकं केलं ना छान लागतं. आता मी बारीक गॅस करूनच ही कोलंबी झाकण मारून व्यवस्थित अशी कांद्याच्या पातीमध्ये कांद्यामध्ये व्यवस्थित कोलंबी शिजू देते थोडा वेळ आणि मग मीठ घालते. हे बघा, व्यवस्थित असं कसं पाणी मस्त सुटतं बारीक गॅसवरती पण आणि छान अशी कोलंबी शिजली जाते. आता आपण झाकण ठेवायचं नाही आणि अशीच ही कोलंबी शिजू द्यायची. मीठ आणि कोकम घालून घ्यायचं. आता हे बघा, चवीनुसार मी हे मीठ घालून घेते आणि ही तीन ते चार कोकमं घालून आता व्यवस्थित मीठ घालून एकजीव करून घेऊया आणि झाकण न मारता हे छान असं आता शिजू देऊया. हे बघा, आता ही आपली भाजी बघा व्यवस्थित छान होत आली आहे. छान असं पाणी पूर्ण सुटलं गेलं आहे. आणि आता मी ही भाजी छान झाली आहे तर त्यामध्ये कांद्याची पात आणि कोथिंबीर घालून घेणार, पण ते पण काय माहिती आहे, गॅस बंद करून. तसं मी ती भाजी करते ना, खूप भाजी छान लागते. आता मी हे बघा ही कोथिंबीर घालून घेणार आणि ही कांद्याची पात घालून घेणार आणि व्यवस्थित अशी भाजी पुन्हा ढवळून घेणार. गरम असताना छान लागते अशी भाजी खायला, कोलंबी सुक्कं.
हे बघा, एकदा आपण अशी करून बघा, मस्त भाजी होते, चवीला पण छान लागते. चला तर मग अशी आपण कोळंबी सुकं करून बघा कांद्याची पात घालून. हे बघा मंडळी, छान अशी आपली कांद्याची पात घालून कोळंबी सुकं तयार झालेलं आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.